दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसापासून अतिवृष्टी आणि पुरामुळे माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंद्रुप, दक्षिण सोलापूर आणि करमाळा या तालुक्यामध्ये शेती पिकांचं तसंच घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या ठिकाणी जनावरांना चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला. परंतु जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शर्थीच्या प्रयत्नातून आणि इतर जिल्ह्यातून मुरघास चारा मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून घेतला आहे. जिल्ह्यातील बाधित तालुक्यांना सोमवारपासून मुरघास हा चारा जनावरांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये माढ्याला 48 टन, मोहोळसाठी 40 टन, उत्तर सोलापूर 15 टन, मंद्रुप 10 टन, करमाळा 5 टन, दक्षिण सोलापूर 2 टन असा चारा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोहोचला आहे. तसंच यापुढेही दररोज 100 ते 120 टन मुरघास चारा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात आलेला हा सर्व चारा प्रत्येक बाधित तालुका आणि गावापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांची महत्त्वपूर्ण भूमिका असून त्यांची जबाबदारी ते अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.